मित्रांनो, आज आहे वटपौर्णिमेचा शुभ दिवस, सती सावित्रीच्या अचल श्रद्धेचा, प्रेमाचा आणि धैर्याचा दिवस. आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही एका मंत्राचा जप फक्त एकवीस वेळेस करायचा आहे. मित्रांनो, तुमच्या पतीसाठी, कुटुंबासाठी, मुलांच्या कल्याणासाठी आणि घराच्या समृद्धीसाठी ही एक पवित्र संधी आहे. आज या पवित्र वेळेस म्हणजेच संध्याकाळी तुम्हाला देवघरासमोर बसून या मंत्राचा जप फक्त एकवीस वेळेस करायचा आहे. मन शांत ठेवून पूर्ण श्रद्धेने एकवीस वेळेस या मंत्राचा जप करा. या मंत्राचा प्रभाव केवळ आध्यात्मिक नाही तर मानसिक आणि ऊर्जात्मक स्तरावरही अतिशय शक्तिशाली आहे. हा जप केल्याने पतीचे दीर्घायुष्य, मुलांचे आरोग्य, घरातील नात्यातील सुसंवाद व घराची प्रगती नक्कीच होते. आज संध्याकाळी आपल्या अंतःकरणातून आलेल्या श्रद्धेची ही एक वेळ आहे. वटपौर्णिमेचा दिवस विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस मानला जातो. आजच्या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तोच पती साथी जन्मी मिळावा, त्या पतीची प्रगती व्हावी यासाठी व्रत करतात, वडाचे पूजन करतात, सौभाग्यवती इतर महिलांच्या ओटी सुद्धा भरतात. आजच्या दिवशीत सावित्रीने आपल्या पतीला आयुष्य मिळावं म्हणून हे व्रत केले होते आणि तीच आख्यायिका आजच्या दिवशी खूप प्रचलित आहे. आजच्या दिवशी तुम्ही वडाचे पूजन करा, ओट्या भरा आणि त्यासोबत संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस तुम्हाला एका मंत्राचा जप कमीत कमी एकवीस वेळेस आणि जास्तीत जास्त एक माळ तुम्ही करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम नमः सावित्रे पतिव्रते नमः. ओम नमः सावित्रे पतिव्रते नमः. या मंत्राचा जप कमीत कमी एकवीस वेळेस मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने करा. आणि जर तुम्ही कुमारिका असाल, लग्न तुमचं बाकी असेल तर चांगला पती मिळावा यासाठी सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप आज संध्याकाळी एकवीस वेळेस करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.